अलिबाग तालुक्यातील नागाव ग्रामपंचायत हद्दीतील नागाव पाल्हे बाह्यवळण रस्त्यावरील श्री स्वामी समर्थ नगर नजीक असणाऱ्या समुद्र खाडीवरील जुना पूल फार वर्षांपासून जुना असून सध्या तो संपूर्ण नादुरुस्त झाला आहे. पाल्हे हा बायपास रस्ता असल्यामुळे त्या पुलावरून मोठ्या अवजड वाहनांची ये जा चालू असते. संपूर्ण पूल नादुरुस्त अवस्थेत असून त्या पुलाला खालच्या बाजूने आणि बाजूच्या उघडीला मोठे भगदाड पडलंय आणि तो केव्हाही पडण्याची शक्यता असून जीवितहानी होण्याची शक्यता होती. 24 जून रोजी नागाव पाल्हे बायपास पूल आणि बाजूला असलेल्या उघडीचा काही भाग कोसळला होता, तरी त्यावरून अजूनही वाहतूक सुरू होती. अवजड वाहनं या पुलावरून ये जा करत होती अथवा मुसळधार पावसामुळे भरती आली की त्यामध्ये रस्ता धसून पूर्ण वाहून जाऊ शकतो. याबाबत नागाव ग्रामपंचायत सरपंच हर्षदा मयेकर यांनी जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्यासहित अलिबाग तहसीलदार, बांधकाम विभाग यांच्याकडे पुलाच्या नादुरुस्तीबाबत पत्रव्यवहार 25 जून 2024 रोजी केला होता. याची दखल घेत बांधकाम विभाग अभियंता ठिकरे यांनी सदरील ठिकाणी पाहणी केली आहे. ग्रामपंचायतीमार्फत सूचना फलक लावण्याच्या सूचना केली होती. त्यानुसार सूचना फलक लावून सदरील रस्त्यावरून ये जा करणाऱ्या ग्रामस्थ व प्रवाशांनी सावधानता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं. आज भर पावसात पाल्हे या पुलाचं काम सुरू करण्यात आल्याबद्दल नागाव ग्रामपंचायत सरपंच हर्षदा मयेकर यांनी ग्रामस्थांच्या वतीने अलिबाग तहसीलदार विक्रम पाटील आणि बांधकाम विभागाचे आभार मानले.